हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना तर भावा बहिणीनं आज माझं ऑपरेशन आहे पायाचं तर काय झालंय माझी जी, जी हड्डी आहे ना पायाची ती सराकलेली आहे त्यामुळं तुम्हाला सांगते ती फ्रॅक्चर झालेलं आहे तर ते काढणार आहे ती डॉक्टर मला म्हणलं की तिथं भूल देऊन तुमची सर्जरी करावी लागेल तर तसंच भावा बहिणीने एक रात्री मी व्हिडिओ टाकला होता स्कॅनर टाकून म्हणून टाकला होता म्हणलं बघू केली तर केली भावा बहिणीने मदत पण तुम्हाला सांगते मी ती लगेच प्रायव्हेट केला बरं का व्हिडिओ कशामुळं माहिती आहे का तर एक जणीची मला कमेंट आलती की लोकाला कशाला भीक मागते की सरकारी दवाखान्यात तर आता कसं आहे माहिती आहे का वेळ आल्यानंतर भीक मागावी भी लागते हो भाऊ बहिणीनं बरोबर आहे का ना वेळ आ माझ्या हाताला बी मुगे यायला मुंगे येते ते तर वेळ आल्यानंतर न तुम्हाला सांगते भीक ही मागावीच भी लागते तीच मी भीक मागितली कसं आहे परमेश्वर असं कितीतरी नातपंत ही आहेत परत देव आहे परमेश्वर आहे ते त्यांनी तुम्हाला सांगते भिक्षा मागून जीवन जगलेलं आहे मग मी तर माणूस हो आहे मला भीक मागायची अजिबात लाज वाटत नाही तशीच मी तुम्हाला सांगते मागितली होती पण ज्यांनी मदत नाही करायची त्यांनी तर मदत करायची लांबच राहिलं पण ज्ञान भरपूर द्या त्यात तर असू द्या तर मी ती प्रायव्हेट व्हिडिओ केला जाऊ द्या माझं नशीब माझ्याबरोबर जसं असेल तसं तर का हे माझं पाय पूर्ण असंही झालं नाही सुरकुत्या पाडल्या त्या पायाला आहे का सुरकुत्या पडल्या त्या पायाला अशा त्या अंगठ्याला हदवी लावू देत हा ते अंगठा हलत नाही असं जास्त बघा हे जसा अंगठा हलतोय ना बघा का। हे कसं हलतोय पाय हलतोय ना तसं हे अंगठा हलत नाही का तर चाललोय भावा बहिणी तिथं येणार तर तुमचं दाजी आणि आव्या चाललाय तर तसंच तुम्हाला सांगते अयो ही मोठी चप्पल घेतली आव्यानं माझ्या पायात घालाय मला चप्पलच घाला येत नव्हती पायात मोठी लठ आहे आव्या मला काय असू दे मला तुझ्या पायात बसाय कितीच्या घेतली रावड्या एकशे साठ रुपयाच्या माझ्या आवड्याने चप्पल घेतली मला भाऊ बहिणीनं आणि एक फोगा तुम्हाला सांगते माझं आज ह्याचं हाडकाचं ऑपरेशन आहे माझा पाय तोडून जोडायचा आहे कापून जोडायचं आहे रंगा बोट कापते का नाही पण पण मला तर माझ्या जडं वाटते भाऊ बहिणीनं कधी माझ्या बाप जेलबी व असलं कसे सर्जरी नाही ते ऑपरेशन त्या काय नाहीत मुलगाचं भेव वाटायला लागलंय सजासजी पडली किंवा मी ते म्हणतोय अ ते गा नाय बा कुणा सटवीनं जादूटोना केला माझा जानू दुसऱ्याचा झाला तसं तुम्हाला सांगते कुठल्या सटवीनं जादूटोना केलाय काय माहिती असं आता ही अंधश्रद्धा असते बर का पण ही श्रद्धा पण आहे भाऊ बहिणीनो माझा आहे ना ह्या दोन हजार पंचवीस मध्ये इतकी बर्बादे झाली या आणि इतकं वाटोळ झाल्यानं हो का ही दारो पिऊन आलाय जायचं या आणि माझ्या सांग भांडणं करतो या अय गप्पा लागतो आहे का हो का काय संबंध यायचं म्हणजे जगाच्या लाज काज माझ्यावर निघालेला हाय आणि आल्यापासून तुम्हाला मग काय संबंध आहे रेडून नको बाळ तुला मी पाण्या कुठे गेलो दोघू नको बाळा तुला पाण्याला नेते मी जोड आणि लाज राज आणि मग कोण माझा काय वापाय आणि गेला वै कापायला पाय किती मारल गु हे बाबा माझा पाय हे हाताने मारसीवर तीर त्याला माझ्या विरोधात उभा केला काय ते विरोधाला दाब तू हस्का त्याला उभा केला काय मी असं तू जे करतील व्हिडिओ सोशल मीडियावर दाखवणार हा सोशल मीडिया सोशल मीडिया आपली जिंदगी आहे हो हाय जिंदगी जिंदगी रे लोकांना तर कळू दे की तुझ गुण लोकांना माहिती आहे की तुझा गुण कळू दे आता असं व्हायचंय कुंड घाल्या प्राणात कुंड हे रासा डॉक्टर ला म्हणतो लय मोठी हाडी तुटली तू म्हणून टाका पाय आपण तुझ्या मनासारखं झालं की माझा पाय मोडला ते होय हा माझ्या पोरांना जर काय झालं असतर बाळा मग काय केलं असत बडावली असती रे बाळा बघाय का अरे पण एवढं ज्ञान हाय मला मी माझा जीव माझा जीव माझा डोक्यामध्ये टाकेन पण मी लेकरांना हो काय होऊ देणार नाही तसंच केलं भाऊ बहिणी माझा पाय मोडला पण अक्षरशः मी पोरांना काय सुद्धा होऊ दे असा जे असा र बाळा तराया तराया। का तर तर राहिला तर मग काय संबंध हो का हे तुम्हाला सांगते त्या दिवशी मी मला भांडल आणि मी चालले तांदूळा नाहीतर पडली मी ह्याच्या कारकासाने ही हे आमच्या ती बी आवला म्हणती तू आणि बघायचं बडे तिकडे तर भांडे गाय काय पडलं आता मार लाकोड बस झालं कुराडे कुराड आहे मायापाशी तुडीन तुझाच पाय कुराडे नको करू आणि हांतुई मारतोय मी कमजोर झाली व बाता पाय मला उठाय ना म्हणून कमजोर पण मला तिथं कस नाही बोलला मला त्याला ट्रेनिंग देणार आहे मी आता

अडीच हजाराची लाड लाड पुरीला सायकल घेतलेली पुरीनं काय सुद्धा ठेवलं नाही म्हणजे मी इतका लाड करते मला म्हणतो माझ्या पोरांना जर काय झालं तुला जीव मारला असता अकाशी पोर तिकडे तुला काय झालं अरे साडे अकरा बारा वाजले त्या बरं का एक वाजता डॉक्टर जाईल पाच वाजता

जा सर ए सर ए आव्या गाड़? का गाडी चल गाडी काढा आवी गाडी काढा आपलं चल कुठे येण्याच्या दारी लागत बस हे गेले आमच्याकडे बिहेश्वरी समर्थ श्री गुरुदेव दत्त आमच्याकडे काय फुल फुलं सुटलं सुकल गुलाबाच काटा आला हिरवा आणि आठवण आली तर मला परत येऊन भेट असं काय आठवण तुझी मला भेट भेटून हाताला मुंगी यायची मुला मग धरलं र बाळ शपथ येते स्वामी समर्थ शपथ माझ्या हाताला मुगी यायला लागला त्या भाऊ बहिणी पूर्ण गाण आलं बा कुठ कुण्यासाठी केला माझा अंगटा मोडून बसला चला, चला। तर चला भाऊ हो बैठण आज माझं ऑपरेशन आहे पायाचं तर तुम्ही मला आशीर्वाद द्या जे माझ्या वाईटावर राहते त्यांनी वाईट आशीर्वाद दिला तर चालेल माझे चांगला त्यांनी मला चांगला आशीर्वाद द्या माझं सुखरूप माझा अंगठा असा कापणार राहतील परत जोडणार राहायची ती सुखरूप सगळं बाहेर येऊ तर चला मग या सगळ्याला आपापली काळजी भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच बाय बाय माझा इडिओ मिल वयात बे वाटते